जय शिवराय मित्रांनो आज आपण थोडं विस्तृत स्वरूपामध्ये दिवाळीच्या दिवशीच्या पावसासंदर्भाचा आढावा घेणार आहोत यावेळी मात्र दक्षिण महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांना ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळणार आहे हळद उत्पादक असेल आणखीन काही जे काही सध्या चार शेतकऱ्यांना आवश्यकता आहे पाण्याची त्यापैकी मोजक्या भागांना थोडा दिवाळीतला पाऊस दिलासा देऊ शकतो आणि या पलीकडेही जाऊन सांगायचं म्हटलं की हा जो पाऊस आहे हा एक किंवा दोन दिवसाच्या मर्यादित व्याप्तीसाठी आणि मर्यादित जिल्ह्यांसाठीच त्याचा प्रभाव पडणार आहे इथून पुढे जे काही पाऊस येतात त्याची व्याप्ती तुलना ही कमी असते त्यामुळे त्या पावसाच्या भरवश्यावरती पाणी थांबवणं पेरण्या थांबवणं किंवा इतर कुठलेही गोष्टी असतील जसे की गरबडीमध्ये कामे आवटपून घेणं ह्या तिन्ही गोष्टी टाळाव्यात दिवाळीतला पाऊस कसा राहू शकतो किंवा त्याच्यामध्ये काय बदल असणार आहे त्याच्या रडावरती कुठले जिल्हे असणार आहेत आणि मॉडेलनुसार त्याचं टार्गेट एरिया कुठला आहे जसं की दक्षिण सोलापूर सांगलीमध्ये बीड सॉरी संभाजीनगरमध्ये अनेक ठिकाणी त्याचा प्रभाव मागच्या वेळेस पडला तर काही शेतकऱ्यांचं बियाणं पण वाहून गेले आहे एक विनंती असेल मागच्या दिवशी जो काही पाऊस पडला होता पंधराच्या डेटमध्ये जिथे जिथे पाऊस पडला आहे दोन दिवसामध्ये त्याच्या कमेंट मला आवर्जून पाहिजे आहे आता दिवाळीतल्या पावसासंदर्भात थोडं स्पष्ट बोलूयात मित्रांनो सध्या अठरा एकोणीस आणि वीस दी तारीख आहे ही पावसाची महाराष्ट्रामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के कुठेच पाऊस होणार नाही त्यानंतर महाराष्ट्रामध्ये वीस तारखेपासून वातावरण ही खराब आणि पावसाला सुरुवात करणार असेल यामध्ये प्रामुख्याने सोलापूर कोकण किनारपट्टी आणि सांगलीचा तुळक असा भाग असेल म्हणजे पहिल्या दिवशी जी टक्केवारी असेल ती तुळक असेल याच वीस तारखेला आ... मराठवाड्यामध्ये आभाळ कलर वगैरे चेंज व्हायला सुरुवात होईल वारेही जोराने वाहतील आणि पहिल्या सरी मागच्यापेक्षा थोड्या बऱ्या प्रमाणामध्ये या नांदेड पट्ट्या मध्ये जसं दिलगुरा आहे किनवट आहे अशा भागांमध्ये उतरायला सुरुवात होईल व्याप्ती मात्र कमी आहे किंवा काही ठिकाणी त्या व्याप्तीमुळे थोडीफार दहा पाच गावंही वाढतील जसं मागच्या वेळी झालं त्यापेक्षा कमी आधी प्रमाणात आहे जास्तही याच्यामध्ये काही नाही आहे हा सुद्धा पाऊस छत्रपती संभाजीनगरमध्ये मागच्या वेळी जसं झालाय जालना साईडकडे विजाचा मग सेम त्याच पद्धतीनं आहे थोडा विभाग बदलून आणि गावं वगैरे बदलून राहील यावेळी सोलापूर कोल्हापूर सांगली जे काही शेतकरी आहेत यांच्या काही ठिकाणी पाण्याची बरीचशी आवश्यकता आहे त्यातल्या काही मोजक्या शेतकऱ्यांना हा दिलासा देऊ शकतो यामध्ये हळद उत्पादकांना देखील या भागामध्ये दिलासा असेल यावेळी पावसाचा अरडार जो आहे छत्रपती संभाजीनगर पूर्णक्षेकदा राहील जालन्याचा असा मागच्या वेळेस भाग बदलत पद्धतीने इकडे काही तिकडे काही झालं आहे अशाच प्रकारचा आहे अंबड क्षेत्रामध्ये पैठण क्षेत्रामध्ये ज्यावेळी झाला आहे अशाच नमुन्याचा आहे अहिलेनगरच्या नगरच्या कळाष्टी साईड बिरची जी काही पश्चिमेकडील बाजू आहे या भागांना पूर्णक्षेकदा त्या वातावरणाचा परिणाम भोगावा लागणार आहे त्याचा परिणाम मात्र सर्व दृश्य व्याप्तीचा जरी नसला तरी तो तो येणार आहे त्यामुळे ज्या भागांना मुद्दाम पडतो अशा भागांनी कामे आटपडली जातील आणि ज्यांना मुद्दाम घेतच नाही अशा भागांनासुद्धा तो घेण्यासाठी सज्ज आहे पण तिथे वातावरण टिकेल याची गॅरंटी मी घेऊ शकत नाही त्यामुळे तुमच्या कामांचा वेग हा ऑलरेडी जसा आहे तसा ठेवण्याचा प्रयत्न करा सरळ सरळ मॉडेलनुसार या पावसाचा रडार असणारे जे काही भाग आहे ते छत्रपती संभाजीनगर अहिल्या देवीनगर परिसर बीडमध्ये मोजक्या ठिकाणी लातूर भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी परभणीमध्ये मोजक्या ठिकाणी नांदेडमध्ये सुद्धा काही ठिकाणी तसेच चंद्रपूर मध्ये सुद्धा याची सुरुवात मागच्या वेळेसही लवकर झाली होती पंधराच्या चौदाच्या हिशोबामध्ये यावेळेसही तशी लवकर आहे वर्ध्यात मोजक्या ठिकाणी हिंगोलीमध्ये मोजक्या ठिकाणी अकोल्यामध्ये काही तुरळक भागांमध्ये त्याचप्रमाणे शिर्डी राहता राहुरीच्या भागामध्ये मोजक्या ठिकाणी त्यानंतर पुणे परिसरात पहिल्यासारखा थोडं जास्त कमी अधिक प्रमाणात असेल वीट भट्टी उत्पादकांना थोडा धाकच राहील पण सतर्क राहा आणि विषय असा आहे हा, हा पाऊस तेवीस चोवीस पर्यंत राहू शकतो आणि याच्यामध्ये व्याप्तीचं ऑलरेडी जे काही प्रमाण आहे ते मागच्या सारखाच आहे पंधरा सारखाच आहे फक्त काय होईल यावेळी थोडे जिल्हे बदलतील त्या जिल्ह्यांची नावाचा उल्लेख आपण केला जर शासकीय हवामान खात्याप्रमाणे जर सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेचा पाऊस आहे मग तो कुठे पडेल काय पडेल हे आपण ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्याच पद्धतीनं हिच्या यावेळी थोडा दिलासा पण सर्वदूर दूर हा पॉईंट लक्षात ठेवा सगळ्यांनाच हा दिलासा नाही अमरावतीला मिळू शकतो हिंगोलीला मिळू शकतो पाऊस पडल्यामुळे हळदी उत्पादक क्षेत्रांना त्यानंतर नागपूरला मिळू शकतो वर्ध्यामध्ये मिळू शकतो जालन्यातल्या भोकरदन आणि जाप्राबादच्या काही मोजक्या भागांना मिळू शकतो जसं पंधरा तारखेला तुरळक ठिकाणी झाले कमेंट तुम्हाला खाली दिसतील अशा प्रकारे तो दिलासा मिळू शकतो आणि हे जे काही वातावरण आहे ते नाशिकच्या निफाड वगैरे मालेगावच्या तुरळक भागांपर्यंत मजल मारू शकतो आशातली ही स्पीड आहे यामध्ये जर आपण विशेषतः जास्त फोकसवरती किंवा जास्त कि प्रभाव असणारे जे काही जिल्हे असतील व्याप्तीतच वीस पंचवीस टक्केच्या आसपासमध्ये पंधरा टक्केच्या पण त्याच्यामध्ये जिल्हे आहेत छत्रपती संभाजीनगर अहिल्या देवीनगर परिसर कोल्हापूर सांगली पुणे परिसर याचा समावेश आहे थोडाफार जालन्याचा देखील कमी अधिक प्रमाणात का होणार जसा मागच्या वेळी झाला तशाप्रमाणे समावेश आहे परभणीचा देखील याच आणि बीडचा देखील समावेश असेल मग आता कामाचं आणि हरभार पेरणीचं नियोजनाबद्दल जर थोडंसं थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर मित्रांनो अशा प्रकारे वातावरण हे प्रत्येक आठवड्याला बिघड जाईल त्यामुळे पेरणी थांबवणं किंवा पेरणी न करणं हे देखील चुकीचं राहील सगळ्यात महत्वाचं संदर्भात जर बोलायचं झालं तर थंडीची जी काही चावलं आहे ती आता वातावरणाच्या ढगाळ परिस्थितीमुळे थोडी थांबलेली आहे पण हे वातावरण जाताच थंडीला चांगली सुरुवात होईल बावीस तारखेपासून जिथे तिथं वातावरण ढगाळला कमी असेल त्या भागामध्ये थंडी नक्की पाहायला मिळेल आणि शक्यता बावीसच्या आणि पंचवीसच्या दरम्यानच या थंडीची जी काही चावल आहे ती उत्तरकडील भागामध्ये जसं की धुळे नंदुरबार शहादा याच भागामधनं सुरुवात करत करत तो लातूर वगैरे सांगली भागापर्यंत मजल मारे हे वातावरण गेले की दुसरं ही सिस्टम तयार व्हायला लगेच सक्रिय दिसत आहे त्यामध्ये नोव्हेंबरचा पहिला आठवडा असेल त्यामुळे ह्या सगळ्या सिस्टमकडे जर पाहून आपण पेरण्या थांबवल्या तर चुकीच असतील मग या काळामध्ये पेरण्या कराव्यात की नाही कराव्यात तर बघा ही जी काही सिस्टम बनलेली आहे वातावरणाच्या रडावरती म्हणजे जो काही बंगाल चोपसागर आहे चक्रीवादाचा जे काही सिस्टम तयार आहे त्याचा प्रभाव साहजिकच तेलंगा आंध्र प्रदेश तमिळनाडू कर्नाटकच्या सर्वदूरसारखी परिस्थिती पाहायला मिळणार आहे मुसळधारती वीजांच्या कर्कटात या भागामध्ये पाऊस पाहायला मिळेल पण याचे पडसाद छत्तीसगड मार्गे आणि तेलंगा मार्गे मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राकडे प्रभाव टाकू शकतात यावेळी जे काही पाऊस पडतात त्याच्यात मराठवाड्याच्या तुलने आणि विदर्भाच्या तुलनेमध्ये याचा प्रभाव छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर सांगली सोलापूर पुणे या भागात जास्त पडत असो कारण की परतीचा मान्सून आता गेलेला आहे पण वारे पूर्वेकडनं पश्चिमेकडे जास्त दाबाने वाहतात त्यामुळे मराठवाड्यातलं बाष्प कदाचित तिकडे पण ट्रान्सफर होऊ शकतं त्यामुळे आपण हे जिल्हे त्यांची नावं सांगितलेत पुन्हा एकदा ह्या जिल्ह्यांना वीस टक्केच्या आतमध्ये जसं मागच्या वेळ झाले तशा प्रकारचा पाऊस येण्यासाठी सज्ज होते अशा प्रकारची सगळी सिस्टीम आता वातावरणाची क्रिएट झालेली आहे त्यामुळे हरभरा पेरणीचा सल्ला माझ्या मार्फत तुम्हाला देण्यात येत नाहीये ते तुमच्या पद्धतीनं आणि तुमच्या नियोजनाखाली ते पेरणी करून घ्या ओळ उठण्या अगोदर किंवा ओळ उठायला सुरुवात देखील झालेली आहे तर अशा प्रकारचं पूर्ण ही वातावरण होतं जय शिवराय आणि धन्यवाद जाता जाता एवढं सांगेल की जी माहिती दिली त्याबद्दल कमेंट मध्ये नक्कीच सुचवा धन्यवाद